तर आपण पारितोषिक वितरण समाला इथे समारंभाला इथे सुरुवात करतोय. तर या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज ठरतोय बाल संघाचा जयेंद्र म्हात्रे, उत्कृष्ट फलंदाज. तर आदरणीय प्रशांत शेठ म्हात्रे, प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे कोळेगाव यांना विनंती करतोय. प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आम्हाला लाभले करण मोतीराम स्वर्गीय करण मोतीराम म्हात्रे यांच्या स्मरणार्थ प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे कोळेगाव. उत्कृष्ट फलंदाज जयेंद्र म्हात्रे.
अमित दाचा आणि या दादाचा सन्मान करा ना.
तर आदरणीय प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे कोळेगाव यांच्याकडनं उत्कृष्ट फलंदाजाची ट्रॉफी दिली जाते जयेंद्र म्हात्रे. ही सुरेश बुवा ठाकरे कोणीगाव यांच्याकडनं ही ट्रॉफी आम्हाला लाभली आहे.
बाई,
तसेच उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय तसेच उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय बाल संघाचा गणेश.
एक शाल आहे.
तर मी पुन्हा एकदा प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे यांना विनंती करतो, तुमच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी प्रदान करायची आहे. आदरणीय सुरेश बुवा ठाकरे कोणीगाव यांच्याकडनं ही ट्रॉफी आम्हाला लाभली. तर आदरणीय उदय जयराम भंडारी यांना मी विनंती करतो या. आदरणीय उदय जयराम भंडारी यांना मी विनंती करतो या.
दादाचा आणि यांचा सन्मान करा, दोघांचा. दादाचा सन्मान करायचा ना.
तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय जय गणेश विष्णू स्पोर्ट्स आई एकविरा इलेव्हन नावाले.
नाव काय नाव?
तर मी उदय शेठ जयराम म्हात्रे यांना विनंती करतोय, उदय शेठ जयराम भंडारी यांना विनंती करतोय तुमच्या शुभ हस्ते ट्रॉफी प्रदान करायची आहे.
हे काय
या संपूर्ण नावाली संघ या.
मामा, एक पहिला बक्षीस द्यावं नका बाबा, जरा दोन सन्मान करा नंतर मग जाते ना.
नाही नाही नंतर द्या. कोणता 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 करायचा?
आम्ही चिकन कर
अमित चिकनकर कुठला?
बाल हे बापल्या इथे फुलगुच्छ सागर फराटच्या असते. नको नको.
तर अमित चिकनकर या, अमित चिकनकर,
ये
बालचे अमित चिकनकर या. तर आयोजक सागर पराड यांच्या शुभ हस्ते त्यांचा इथे सन्मान केला जाईल.
सागर बरा.
दुसरा कोण?
दुसरा पतू. दादाचं नाव काय?
तर विधानसभा ग्रामीण अध्यक्ष पद सुद्धा आहे. अमित चिकनकर यांचा इथं सन्मान सागर फराड यांच्या शुभ हस्ते केला जातोय.
आणि दादा सन्मान दे.
त्यानंतर मी यांना सागर फराडांना विनंती करतोय की तुमच्या शुभ हस्ते हा प्रथमेश ठाकूर यांच्या शुभ हस्ते प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे यांचा इथं सन्मान केला जाईल.
पतू तो पतू बाई तो दे ना फुलगुच्छ दे ना, फुल फुलगुच्छ फुलगुच्छ.
आदरणीय प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे यांचा इथं सन्मान आयोजक प्रथमेश ठाकूर यांच्या शुभ हस्ते केला जातोय. उदयचा पण करायला लागेल ना.
हम्म.
त्यानंतर उदयशेठ जयराम भंडारी कोळेगाव यांचा सुद्धा इथे सन्मान केला जाईल. मी पुन्हा एकदा प्रथमेश ठाकूर यांना विनंती करतोय, तुमच्या शुभ हस्ते उदयशेठ जयराम भंडारी यांचा सन्मान करायचा आहे.
शाल दे ना शाल.
तसेच आजच्या दिवस ज्यांच्या माध्यमातून चांगली पंचगिरी आपण पाहिली ते आमचे बाळा माने सर कल्याण यांचा इथे सन्मान केला जाईल.
ये जा सागर भाई. बाईला कोण?
तर अमित चिकनकर यांना विनंती करतो, तुमच्या शुभ हस्ते पंच बाळा माने यांचा सन्मान करायचा आहे.
ए बाई, पंडित मामाचा पंडित मामाचा कर, पंडित मामाचा.
चॅम्पियन संघ ठरतोय ध्रुव इलेव्हन बाल संघ. त्याला संपूर्ण टीम या. तर मी प्रशांत शेठ म्हात्रे आणि उदय शेठ भंडारी आणि आयोजकांना विनंती करतोय, दोन्ही मान्यवर या. आदरणीय प्रशांत शेठ नवनाथ म्हात्रे आणि उदय शेठ जयराम भंडारी कोळेगाव या मान्यवरांच्या शुभ हस्ते चॅम्पियन संघाला ट्रॉफी प्रदान केली जाते.
जय.
सिरीज देऊन दे.
आणि स्पर्धेचं शेवटचं पारितोषिक आपण देतोय, ज्यानं या स्पर्धेमध्ये सत्याहत्तर धावा कुठल्या चार गडी बाद केले, तो जय गणेश विष्णू स्पोर्ट नावाली संघाचा Navnath Salunke man of the series मालिकावीर. हे पत्तू कोणत्या असते Salunke
अजून एकदा बोल मामा. सत्तर जाऊ.
player of the tournament Navnath Salunke सत्याहत्तर धावा कुठल्या चार गडी बाद केलेत. तर आजची स्पर्धा इथेच संपन्न होते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.
जा रे, जा प- जा.
आडनाव काय? आडनाव आडनाव काय?
जा ना, हात दाखवत जा, हात दाखवत जा. जा जा जा.
आडनाव काय?
ओमकार.
राम.